ओबीसी आरक्षणाचा तिढा कधी संपेल? विजय वडेट्टीवार यांनी सांगितली डेडलाईन. ओबीसी आरक्षणाचा तिढा कधी संपेल यावर राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी मोठे विधान केले आहे. येत्या मार्च एप्रिलपर्यंत ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटेल असे विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली आज ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठक पार पडली. त्यानंतर विजय वडेट्टीवार यांनी हे विधान केले. निवडणुकीसाठी जून उजाडणार नाही या संदर्भात सर्वांचे एकमत असेल तर त्याला विरोध करण्याचे कारण नाही. मात्र मार्च एप्रिलपर्यंत ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्व प्रश्न निकाली निघतील असे वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले आहे.